घोडा आणि मैदान जवळच आहे नितेश राणे, लवकरच तुला कळेल कोण आत जाणार आणि कोण बाहेर जाणार. महाराष्ट्रातून हद्दपार होताना दिसत आहे. हे भाजपनं आता आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. ही प्रश्न विचारायचा अधिकारी या दारुड्या नितेश राण्याला अजिबात नाही. खरं तर आज सांगायला या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपला सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी उमेदवार भेटत नाहीत. काही भाजपचे बांडगोळे तुकड्यावर भाजपच्या जगणारे भुकणारे काय नेते मंडळी उद्धव साहेबांना शिल्लक सेना शिल्लक सेना म्हणून असे हिनवत होते, परंतु आज शिल्लक सेना आहे का भाजप महाराष्ट्रातून हद्दपार होताना दिसत आहे. हे भाजपनं आता आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. कारण भाजपला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार सगळे जाहीर झालेले आहेत आणि भाजपला अजून उमेदवार देखील मिळत नाही. भाजप जोगवा ज्या पद्धतीनं मागितला जातो त्या पद्धतीनं दारोदारी जाऊन उमेदवाराची भीक मागण्याचं काम भाजपचं चालू आहे. भाजपला सध्या उमेदवार मिळत नाही, त्याच्यामुळं भाजप महाराष्ट्रात शिल्लक राहिले का नाही त्यांनी आता आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. ही प्रश्न विचारायचा अधिकारी या दारुड्या नितेश राण्याला अजिबात नाही. कारण नितेश राण्यासह त्याचं संपूर्ण कुटुंब नशामध्ये डुबलेलं आहे. त्याच्यामुळं वेळोवेळी यांनी चुकीच्या पद्धतीनं कायद्याचा गैरवापर करून, पदाचा गैरवापर करून अनेक घोटाळे केलेले आहेत. हे नशेमध्ये दारू पिऊन, गांजा पिऊन, आपू चरस मारून ही अशा पद्धतीनं बोलत आहे. याला बिलकुल अधिकार नाही. उद्धव साहेब सुसंस्कृत आणि सरळ मार्गी माणूस आहे, त्याच्यामुळे उद्धव साहेबांवरती बोलायचा नितेश राणेला बिलकुल देखील अधिकार नाही. लवकरच कळेल की भ्रष्टाचारी कोण आहेत. सरकार भाजपचं गेल्यानंतर ज्यावेळेस महाविकास आघाडीची सरकार येईल त्यावेळेस ह्या कोकणातल्या कोंबड्यापासूनच सुरुवात होईल, जेलमध्ये टाकायचं काम हे तिथूनच होईल. मुळामध्ये नारायण राणे आणि नितेश राण्याची डेट संपलेली आहे. ती आता कचऱ्याच्या डब्यामध्ये त्यांना जमा करायची वेळ आलेली आहे. त्यांना आता भाजपनं वापरून वापरून त्यांचा चक्काचूर केलेला आहे. ती आता बिनकामाची राहिलेली आहेत. त्याच्यामुळं भाजपला माहीत आहे की राणे कुटुंबाला जर उमेदवारी दिली तर हाय ही डिपॉझिट देखील जप्त होईल, म्हणून भाजपनं अगोदरच रान ओळखून घेतलेलं आहे आणि राण्यांना बाजूला केलेलं आहे.
घोडा आणि मैदान जवळच आहे नितेश राणे, लवकरच तुला कळेल कोण आत जाणार आणि कोण बाहेर जाणार. लोकसभेमध्ये देखील भाजपची सत्ता जाणार आहे, भाजप ह्या देशातून तडीपार होणार आहे आणि लवकरच महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर तुझ्यासारखी भुकणारे कुत्र्यासह सगळेच भ्रष्ट धोकेबाज या सर्वांनाच जेलमध्ये घातल्याशिवाय महाविकास आघाडीचे नेते मंडळी गप्प बसणार आहे आणि त्याच्यातला पहिला नंबर ही नितेश राण्याचा आणि नारायण राण्याचा लागेल.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.